आठवणी अनेक आहेत, परंतु हे हा प्रसंग आमच्यावर ओढवेल आणि अशा रीतीनं त्या अस्थि विसर्जनासाठी दादांच्या आम्हाला इथं यावं लागेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. कार्यक्रमासाठी येणं वगैरे सगळं वेगळं, पण हा फारच विचित्र मनोद्भंग करणारा असा कार्यक्रम.
साहेब, संजय राऊत यांनी राज्यसभेमध्ये मगाशी असं म्हटलं की अजितदादांकडे भाजपची सिंचन घोटाळ्याची फाईल होती, त्यांनी तशी प्रतिक्रिया देखील माध्यमांना दिली होती आणि अवघ्या दहा दिवसात हे सगळं घडलेलं आहे, त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी.
मी तरी हे तुमच्याकडून पहिल्यांदाच ऐकतो आहे. पूर्वी कुठे काही मीडियामध्ये असं आलं हे मला काही कल्पना नाही. आणि अजितदादा आणि मुख्यमंत्री आणि शिंदे सुद्धा हे तिघे जे अतिशय एकमतानं राज्यकारभार चालवत होते, त्याच्यामुळे एकमेकापासून लपून ठेवून असं काय ते कोण काही करील असं मला तरी काही वाटत नाही. आणि याबद्दल मला माझा विश्वास नाही याची काही सांगता येत.
साहेब, मधल्या काळामध्ये जी काही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करण्यासंदर्भातली बैठक झाली होती त्याचा व्हिडिओ देखील मध्ये व्हायरल झाला. त्याची माहिती आता अशी समोर येते की सुप्रियाताईंना केंद्रात द्यायचं मंत्रिपद, अजितदादांनी राज्य सांभाळायचं, प्रफुल्ल पटेल आणि जयंत पाटील यांना कॅबिनेट मंत्रिपद द्यायचं असं ठरलं होतं, अशी माहिती समोर येते आता.
आता असं आहे, प्रत्येक जण जे आहे ना आपापल्या पद्धतीनं माहिती सांगतोय, त्याला पुरावा काय काय माहीत नाही. आम्हाला एवढं माहिती होतं की तिथे काही कृषी प्रदर्शन होतं आणि ते फार मोठ्या प्रमाणावर असतं बारामतीमध्ये, आणि त्यावेळेला ही सगळी मंडळी तिथे एकत्रित आली होती. आणि त्यावेळेला जिल्हा परिषदेच्या या ज्या निवडणुका वगैरे आहेत त्या एकत्रित लढाव्या अशा प्रकारचं ठरलेलं होतं, हे आम्हाला अजितदादांनी सांगितलेलं होतं, मला आठवतं.
त्या पलीकडे काही नाही.
त्या पलीकडे काहीही नाही. आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की असं काही असतं तर त्यांनी मला नक्कीच ते शेअर केलं असं मला सांगितलं.
पण शरद पवार त्याच्यावर असं म्हटले की जे त्या बैठकीलाच नव्हते, म्हणजे मुख्यमंत्र्यांना संबोधून म्हणाले या बैठकीला जे लोक नव्हते त्यांना काय माहिती की नेमकं काय झालं.
ठीक आहे, परंतु जर तुम्ही तिथे मी मगाशी सांगितलं पण कृषी प्रदर्शनासाठी आलेली ही सगळी मंडळी होती आणि इथून फक्त अजितदादा होते, ते बारामतीचे असल्यामुळे.
त्यामुळे आमच्यापैकी इतरांना कोणाला ते जाण्याचा प्रश्नच नव्हता ना. आणि अचानक अशी काहीतरी तिकडे मिटिंग होणार हे कोणाला माहिती होतं. आणि मग असं काही घालायचं असेल तर तिकडचे जसे सात आठ दहा माणसं तसे इकडचे दोन चार पाच माणसं बसून एकत्रित काय तो निर्णय घ्यायला पाहिजे आहे आणि मग आपण बोलायला पाहिजे. असो काही असो, परंतु मला असं वाटतं की आता हा विषय जो आहे, आता उपमुख्यमंत्रीपदी जे आहेत सुनेत्राताई बसलेले आहेत, राज्यात उपमुख्य एक राज्याचे जे काही प्रमुख जे राज्यकर्ते त्यापैकी ते एक आहे. आता त्या इतरांशी चर्चा करून काय निर्णय घेतील ना, एवढं ताबडतोब सगळं म्हणजे बोलण्याचं काही कारण आहे असं काही मला काही वाटत नाही. फक्त मर्जरच होणार होतं ना, आणखीन काहीतरी करणार होते, काय होणार? मर्जर आहे तर काय असेल मर्जर काय करायचं. आणि ते दोन्ही बाजूने जर संमती झाली. आणि एक लक्षात घ्या की आम्ही सगळे जे आहेत बी जे पीमध्ये, बी जे पी प्रणित सरकारमध्ये आहोत, त्यामुळे एन डी एमध्ये सुद्धा. आता याचं काय करायचं मग? काही वेळेला वर्तमानपत्र येतं की एन डी एचा आमचा संबंध नाही, आम्ही एन डी एमध्ये जाणार नाही वगैरे वगैरे. मग आम्ही सरकारमध्ये बाहेर पडायचं असं काही ठरलं होतं का? उलट सुलट अशा प्रकारचे मला असं वाटतं की बातम्या येऊ नये, चर्चा होऊ नये, शांततेनं जे आहे शांत राहावं, काही दिवस जाऊ द्यावं आणि मग जी काही चर्चा करायची आहे ती चर्चा करावी. आणि चर्चा करत असताना साहजिकच आहे, ज्या सरकारमध्ये ज्या मुख्यमंत्र्यांच्या सरकारमध्ये आम्ही काम करतो त्यांना सुद्धा विश्वासात घ्यावंच लागेल, ते स्वतः मुख्यमंत्री म्हणाले.
साहेब, अजितदादा होते तोपर्यंत शरद पवार पक्षामधनं कोणी विलिनीकरणासंदर्भात बोलत नव्हतं. त्यांच्या निधनानंतर जवळपास सर्वच नेते विलिनीकरण होणार काही दिवसामध्ये अशी चर्चा सुरू झाली.
अगदी चौदा तारखेची वेळ सुद्धा काढलेली होती, चौदा तारखेला अधिकृत घोषणा होईल अशा पद्धतीचं वक्तव्य येत आहे.
मला काही कल्पना नाही, प्रत्येकजण आपल्या मताने काही काही बोलतो. काय अर्थात मी तर फार पूर्वीच म्हणालो, जर ठाकरे एकत्र येऊ शकतात तर पवार का एकत्र येऊ शकतात? पण काय अटी शर्ती, कुठली परिस्थिती, काय परिस्थिती, तिकडे ठाकरे यांना काही बंधनं नाही. तिथे थोडंसं जे आहे ते बी जे पी आणि शिंदेबरोबर जात असताना त्यांचं काय म्हणणं आहे हे ऐकावंच लागेल ना आम्हाला.
जितेंद्र आव्हाड असं म्हणाले की
पक्षाच्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी सुमित्रा पवारच अध्यक्ष असतील असं अमोल मिटकरींनी स्पष्ट सांगितले की त्याच अध्यक्ष होतील.
हां, काय हरकत नाही. म्हणजे आमचं काय उद्या सगळी जे आहेत असं आहे ना की त्याची सुद्धा एक मोठं ऑपरेटिव्ह म्हणजे एक ठरलं फॉर्मॅलिटी आहे. सर्व प्रांताचे जे प्रांताध्यक्ष आहेत देशातील आणि महाराष्ट्रातील एकत्र येऊन त्याचा निर्णय तो घ्या, तो घेऊ.
लोकांचं ते मत असेल तसंही होईल.
जितेंद्र आव्हाड असं म्हणाले की अ, विलिनीकरणाचा जो मुद्दा होता तो अजितदादांनी त्याच्यासाठीचा पुढाकार घेतलेला होता, मात्र आता मला काही बोलायचं नाही, शेवटचं बोलणं माझ्यासोबत झालं होतं, असं जितेंद्र आव्हाड दावा करताय.
ठीक आहे, आता प्रत्येकजण दावा करतो दावा करतो आणि वेगवेगळ्या गोष्टी मांडतायत. आता मी तर ते काय ऐकलेल्या नाही ना अजितदादांनी आम्हाला काय सांगितलं. अजितदादांनी आम्हाला कृषी प्रदर्शन आणि ते जे आहे ते सत्तावीस तारखेला कदाचित किंवा सव्वीस तारखेला आम्ही तिकडे बसलो असताना देवगिरीवर चर्चा झालेली मला ते आठवतं. सव्वीस की असं असं झालेलं आहे आणि ती सगळी मंडळी आली होती आणि मी होतो आणि म्हणाले की एकत्र आम्हाला घड्याळावर लढायचं आहे. तिथपर्यंत काहीतरी चर्चा झालेली असं मी तरी ऐकलेलं आहे. पण याच्या पुढे आणखीन काय होणार, काय ठरलं आहे हे काय आम्ही माहीत नाही.
तुम्ही जे मत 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 म्हणताय की एका एका चिन्हावरती निवडणूक लढायचं ठरलेलं होतं, आता अमोल मिटकरी पण तेच सांगताय की.
असं चर्चा झाली, अशी अशी चर्चा झाली, कारण आता ह्या मागे सुद्धा ते लढलेच ना एकत्रित पुण्यामध्ये आणि इतर ठिकाणी, असं एकत्र लढू असं काहीतरी चर्चा झाली असेल.
साहेब, सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री झाल्यानंतर, त्यांच्याकडे पक्षाची जबाबदारी आल्यानंतर किती शक्यता वाटते तुम्हाला किंवा दोन्ही राष्ट्रवादी आता एकत्र येतील, त्यासाठी तुमच्या पक्षातून कोणी पुढाकार घेणार आहे?
असं आहे की पुढे काय होणार याबद्दल मी काही सांगू शकत नाही आणि राजकारणामध्ये उद्या काय होणार हे काही सांगू शकत नाही. आता हे जे काय चाललं होतं अचानक असं अजितदादाचं काही होईल असं काही वाटलं का आपल्याला? आता काही लोक सुनेत्राताईंबद्दल बोलतात, इंदिरा गांधींना सुद्धा ज्या वेळेला त्या पदावर प्रमुख बसवलं त्यावेळी काय ती गुंगी गुडिया गुंगी गुडिया, मग ती गुंगी गुडिया जी आहे तिने देशाला आणि जगाला चमत्कार दाखवले. त्यामुळे आपण सगळ्यांनी जे आम्ही तर ठरवलं की सुनेत्रा त्यांच्याबरोबर काम करायचं, त्यांना सहकार्य करायचं, त्यांच्या नेतृत्वाखाली जे काही आता पुढे ठरेल सगळे नेते बसून ते होईल.
साहेब, सगळ्या लोकांमध्ये, जनतेमध्ये, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीच्या पण कार्यकर्त्यांमध्ये एक प्रश्न असा आहे की नेमका धोका असा काय होता राष्ट्रवादीला की ज्याच्यामुळे एवढ्या घाईघाई निर्णय घ्यावा लागला आणि सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्रीपद द्यावं लागलं?
असं मोकळं ठेवून काय फायदा होतो? चर्चाच होत होत्या ना. आता ही तरी तीन चार दिवसांनी झाली. मर्जरची चर्चा तुम्ही पहिल्या दिवशी सुरू केली. समोर अजितदादांचं जे आहे त्यांचं काय म्हणतात फ्युनरल सुद्धा झालं नाही, त्यावेळेला मर्जरची चर्चा तुम्ही सुरू केली. त्यावेळेला तुम्ही कोणी विचार केला ना की नाही आता आपल्याला ही वेळ नाही आहे असं काही बोलायचं, जरा थांबलो पाहिजे.
आणि एकूणच ज्या काही गोष्टी आहेत आणि मग कोण काय बोलतं, कोण काय बोलतं, कोण काय बोलतं, काही मीडियामधून सुद्धा काही गोष्टी सोडल्या जातात, पेरल्या जातात, त्यापेक्षा तो विषय बंद केलेला बरा. आणि मला असं वाटतं आम्ही तो योग्य प्रकारे उपमुख्यमंत्री पदाचा विषय योग्य प्रकारे आम्ही बंद केलेला आहे.
याचा याचा अर्थ असा निघतोय की विलिनीकरण ची चर्चा सुरू झाली म्हणून आपण तातडीनं उपमुख्य.
सागर इकडे सरक थोडा.
ना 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 असं आहे की प्रत्येकजण वेगवेगळं काहीतरी बोलायला लागला, कोण याचं नाव घेतो, कोण त्याचं नाव घेतो, कोण ते म्हणजे मुद्दाम सुचवायला लागला मीडियामधून. मग तुमचं नाव, माझं नाव नाही म्हणून मी गप्प बसतो, माझं नाव अजिबात घ्यायचं नाही कोणी काय, आणि कलगी तुरं काय तुम्ही लावू नका आपसामध्ये. तर हे या ज्या गोष्टी होतात की आपा आपापसामध्ये जे आहे काय असं आहे की काही चांगलं झालं तर ती न्यूज नसते, काही वाईट असेल तर ती न्यूज मोठी असते ना मीडियाच्या दृष्टीने.
साहब, हिंदी में हिंदी में क्या कहेंगे?
राज ठाकरे असं म्हणतायत राज ठाकरे असं म्हणतायत पक्षाचा अध्यक्ष पाटील असावा पण पटेल नसावा.
हिंदी में आज अस्थि विसर्जन के लिए आए हैं.
ठीक आहे ना, पक्ष ठरवेल ना, पक्ष ठरवेल. पाटील आहे, पटेल आहे, आणखी कोण ते आता त्या स्वतः सुनेत्राताई बसलेल्या त्या समंजस खासदार आहेत, त्यांनी काम केलेलं आहे. बारामतीमध्ये सुद्धा ते प्रत्यक्ष काम करतच होत्या वेगवेगळ्या ठिकाणी, सुशिक्षित आहेत त्या, ग्रॅज्युएट आहेत, समजतं त्यांना काय करायचं ठरवतील ना.
तुम्हाला चौघांना राष्ट्रवादीतले जे प्रमुख लोक आहेत, तटकरे साहेब आहेत, तुम्ही आहेत, मुंडे साहेब आहेत, त्याच्यासोबत पटेल साहेब आहेत, या चौघांना विशेषतः या सगळ्या शपथविधीच्या दरम्यान टार्गेट केलं गेलं असं वाटतं का? सोशल मीडियावर जोरदार टीका केली जाते तुमच्यावर.
आमच्यावर आणखीन टीका करा, पण या टीकेचा फक्त रोख फक्त काय असतो की लवकर केलं. माझं म्हणणं असं आहे, मुख्य मुद्दा काय आहे, आम्ही योग्य व्यक्तीला या परिस्थितीमध्ये त्या जागेवर बसवलं की नाही ते बोलण्याची हिंमत कोणीतरी दाखवा. आम्ही योग्य ठिकाणी आम्हाला जे वाटलं की आमच्या पक्षामध्ये आता हा निर्णय घेणं योग्य आहे, आम्ही आमच्या पक्षाचा निर्णय घेतला आणि तो अंमलात आणला. आणि त्यासाठी साहजिकच जे आहे तो अंमलात आणण्यासाठी मुख्यमंत्र्यांची, राज्यपालांची त्या सहकार्याची गरज असते. पण राज्यपालसुद्धा अंबालाहून तिथे परत आले आणि त्यांनी जे सांगितलं ठीक आहे तुम्ही हे करा. आम्हाला वाटतं आमच्या पक्षाच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय आहे तो आम्ही केला. आता त्याच्यात त्याला तुम्ही चांगलं म्हणा, वाईट म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, आम्हाला त्याच्याशी काही कर्तव्य नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.